अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसह दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मिळावेत या मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळू लागला असून शिर्डीतही याचे तीव्र पडसाद उमटले आहे. शिर्डी शहरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अनोख्या पद्धतीने आंदोलन करण्यात आलं. येथील नगरपंचायत कार्यालयाजवळील पाण्याच्या टाकीवर चढून कार्यकर्त्यांनी शोले स्टाईलमध्ये सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनात प्रहार पक्षाचे तालुका अध्यक्ष अमोल बाणाईत, युवक तालुका अध्यक्ष विजय काकडे, शिर्डी शहराध्यक्ष विकी मिसाळ यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. बच्चू कडू यांच्या मागण्या न्याय्य असून सरकारने तातडीने याची दखल घ्यावी, अन्यथा प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून राज्यभरात तीव्र स्वरूपाची आंदोलनं उभारण्यात येतील, असा इशारा यावेळी बाणाईत यांनी दिला. हे आंदोलन पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी झाली होती. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत कार्यकर्त्यांना शांततेत खाली उतरवण्याचा प्रयत्न केला आहे.
गेल्या 5 दिवसापासून आमचे नेते, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व शेतकरी नेते, दिव्यांग अपंग यांचे दैवत मान्य श्री बच्चूभाऊ कडू गेल्या 5 दिवसापासून अमरावती या ठिकाणी उपोषणास बसलेले आहे. महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना 6,000 रुपये महिना मिळाला पाहिजे. हे मुद्दे घेऊन सन्माननीय बच्चूभाऊ कडू गेल्या 5 दिवसापासून उपोषण करताय. शासन दरबारी यांची कुठेही या ठिकाणी दखल घेतली जात नाहीये. त्यांना बीपीची गोळी चालू आहे आणि अन्नत्याग आंदोलन ते करतात. ते त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून अनेक आमदार आणि अनेक पक्षातील खासदार, अनेक लोकांचा बच्चू कडू साहेबांना पाठिंबा आहे आणि ही मागणी रास्त आहे का ज्या पद्धतीने मागच्या टायमाला या सरकारने जनतेला फसवून, जनतेला सांगून का आम्ही शेतकऱ्याची कागद कोरा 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 करणार आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करणार, ह्या शासनाने, या सरकारने मागील काळामध्ये शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे आणि त्यांचं मत खोटे बोलून या सरकारने घेतलेलं आहे आणि चुकीच्या पद्धतीने, दडपशाही पद्धतीने हे सरकार स्थापन केलेलं आहे. या ठिकाणी आमची हीच मागणी आहे का लवकरात लवकर सरकारने या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी व त्यांच्या जीवादास काही कमी जास्त जर झालं तर ह्या महाराष्ट्रामध्ये गेल्या 13 तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात अनोख्या आणि मोठ्या पद्धतीने या ठिकाणी आंदोलन उभारण्यात येणार आहे.
ही दखल माझी मुख्यमंत्र्यांना देखील हात जोडून विनंती आहे का आपण शेतकऱ्यांना फसवलेला आहे. शेतकऱ्यांची मुलं आहोत आम्ही आणि शेतकरी एकदा फसलेला आहे, तुमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही दिलेला शब्द पूर्ण केलेला नाही आहे. शेतकऱ्याची फसवणूक करू नका आणि आमच्या दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये महिन्याची पेन्शन या ठिकाणी चालू करा.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही शोले स्टाईल आंदोलन केलेलं आहे. हे झोपलेलं सरकार आहे, गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. या सरकारला या आंदोलनाच्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्याशी काही घेणं देणं नाहीये. हे सरकार झोपलेलं आहे आणि या सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही शिर्डी नगर पंचायतच्या पाण्याच्या टाकीवर चढून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन आम्ही लोकशाहीप्रमाणे लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन केलेलं आहे आणि शांततेच्या मार्गात आंदोलन केलेलं आहे. मी सरकारला या ठिकाणी इशारा देतो, लवकरात लवकर आपण शब्द दिलेल्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांची कर्जमाफी संदर्भात लवकरात लवकर जर निर्णय जर घेतला नाही तर यापेक्षाही देखील मोठ्या स्वरूपामध्ये आणि अनेक तीव्र स्वरूपामध्ये महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल. आणि या सरकारला मी एकच इशारा देतोय का सगळं करा, शेतकऱ्याचा नाद करू नका. एकदा शेतकरी जर तापला का तुम्हाला सळू का पळू केल्याशिवाय राहणार नाही.
संपादक केलं.
आज आम्ही शिर्डी पाण्याच्या टाकीवर चढून, शिर्डी येथे पाण्याच्या टाकीवर चढून येथे शोले स्टाईल आंदोलन केलं. दिव्यांगांना घेऊन व शेतकऱ्यांना घेऊन आंदोलन केलं. जर का येत्या 2-3 दिवसात सरकारने कर्जमाफी किंवा बच्चू भाऊंना भेट नाही दिली मुख्यमंत्र्यांनी, नंतर आम्ही प्रत्येक मंत्र्यांच्या गाडीसमोर उड्या मारो आंदोलन करू किंवा त्यांच्या गाडीखाली जीव देऊ असं इशारा देत आहे. लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा. बच्चू भाऊच्या केसालाही धक्का लागला तर इथल्या पालकमंत्री असेल किंवा जिल्ह्यातले कोणते पालकमंत्री मंत्री असेल, आमदार असेल, त्यांच्या गाडीखाली जीव देण्याची तयारी आमची आहे.
आज कोणाला निवेदन दिलं आपण?
आज आम्ही प्रांतांना निवेदन दिलेले आहे की लवकरात लवकर सरकारमार्फत पोहोचावे आणि सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
ओके.